तर मित्रांनो, आपण आज सुद्धा ठाण्याची व्हिजिट करण्यासाठी चाललोय, पण तुम्हाला तुम्ही पाहू शकता भयंकर असं ट्रॅफिक आहे आणि खूप अडचणी येतात मित्रांनो. साईट व्हिजिट करताना जर अडचणी असतात, आम्ही नक्कीच सगळे सॅम्पल फ्लॅट किंवा सगळ्या लोकॅलिटी आम्ही नक्कीच व्हिजिट केली असती. परंतु तुम्ही पाहू शकता आम्ही पूर्णपणे स्टक झालोय, म्हणजे गाडी पुढे पण जात नाही, मागे पण जात नाही आणि काहीच नाही. तर अशा या ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती आम्ही ठाण्यावरून आता आम्ही आशरचा जो आशर सफायर प्रोजेक्ट आहे तिकडे चाललेलो होतो. वर्तकनगरचा आम्ही शूट केला मित्रांनो. आता आम्ही चाललो होतो आशर सफायरला, पण तिथे सुद्धा आता जे काही EWचा प्रकल्प आहे आशरचा ठाण्याचा, तिथे आम्ही चाललोय, पण भयंकर ट्रॅफिक असल्यामुळे आम्ही पूर्णपणे स्टक झालेलो आहे, म्हणजे पुढे जाता येत नाहीये. कंडिशन सुद्धा बेकार आहे मित्रांनो आणि खरंच खूप अडचण येतात व्हिडिओ बनवण्यासाठी. त्याच्यामुळे यापुढे सुद्धा उशीर होऊ शकतो व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा साईड व्हिजिटसाठी, त्याच्यामुळे तुम्ही थोडं समजून घ्या. प्रयत्न करतोय आम्ही, आमचे प्रयत्न चालू आहे की सगळ्या ठिकाणी जमलं पाहिजे, सगळ्या ठिकाणी साईड व्हिजिट झाली पाहिजे. पण अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता पूर्णपणे पूर्ण सगळे काही हे जे रस्ता आहे तो पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे. आणि म्हणून आता संध्याकाळच्या जवळ 6:30 6:45 वाजता आहेत, असं वाटलं की तो प्रोजेक्ट करून आपण घरी जाऊया, पण आता त्या प्रोजेक्टच्या आम्ही पोहोचू शकतो किंवा नाही हेही डाऊट आहे मित्रांनो. बघतो एकदा थोडा वेळ अर्धा तास ट्राय करतो, त्याच्यानंतर नाहीतर आम्ही घरी परत जातो. आणि जो काही सफायरचा प्रकल्प आहे आशरचा EWSचा, त्याच्या आम्ही जे काही व्हिज्युअल्स आहेत किंवा इतर बाकी माहिती आहे ते आम्ही इतर माध्यमातून किंवा व्हिज्युअलच्या माध्यमातून नक्कीच देऊ. धन्यवाद.